नमस्कार, मी सिद्धार्थ भडकुंबे, Janta sangharsh news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
पूरग्रस्तांना मोठा आधार, सोनाई फाउंडेशनतर्फे दक्षिण सोलापुरात आरोग्य शिबिर. सीना नदीच्या पूरस्थितीनंतर पूरग्रस्त भागातील नागरिकांच्या आरोग्याचे संरक्षण करण्यासाठी सोलापूरच्या सोनाई फाउंडेशनने पुढाकार घेतला आहे. फाउंडेशनच्या आधार क्रिटिकल सेंटरतर्फे दक्षिण सोलापूर तालुक्यातील सिंदखेड, आहेरवाडी, वांगी तसेच स्थलांतरित नागरिक असलेल्या मंद्रुप परिसरात मोफत आरोग्य शिबिरे आयोजित करण्यात आली आहे. या शिबिरात नागरिकांची वैद्यकीय तपासणी करून तात्काळ आवश्यक औषधोपचारही करण्यात येत आहेत. तसेच गावोगावी जाऊनही आरोग्य तपासण्या सुरू आहेत. या उपक्रमाबद्दल पूरग्रस्त नागरिकांनी सोनाई फाउंडेशन तसेच आधार हॉस्पिटलचे डॉक्टर योगेश राठोड व युवराज राठोड यांचे मनपूर्वक आभार मानले आहेत. Janta sangharsh news, Siddharth Bhadkumbe, Solapur.
तर अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Janta sangharsh news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.